महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महाविकास आघाडीची हदगाव येथे आज आढावा बैठक संपन्न. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या निवडणूक नियोजनार्थ महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, समाजवादी पक्ष, आम आदमी पार्टी, संभाजी ब्रिगेड पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आणि इतर घटक पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीला महाविकास आघाडीचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वच नेते मंडळी म्हणजे काँग्रेसचे आजी आत्ताचे आमदार माधवरावजी पाटील होते, सर्व काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी होते. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष वसंतरावजी देशमुख साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी होते. आमचे स्टार प्रचारक माझे नेते सुभाष वानखेडे साहेब हे आता वाशिमच्या इकडं याला फॉर्म भरण्यासाठी गेलेले आहेत, यवतमाळच्या आपल्या याच्यामध्ये संजय भाऊ देशमुखचा. त्यामुळं त्यांचे चिरंजीव भास्कर दादा माझ्यासोबत इथं बैठकीला होते. संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळं जे काही आघाडीमध्ये सर्व घटक जे आहेत ते सर्व नेते मंडळी व पदाधिकारी मंडळी सर्व या हदगाव तालुक्याचे इथे उपस्थित होते. आणि उद्याला सकाळी आम्ही फॉर्म भरणार आहोत आणि त्या फॉर्म भरण्यासाठी सकाळी 8 वाजता हदगावमधून सर्व आमच्या तालुक्यातील सर्वच मंडळी, सर्व पक्षाची मंडळी आमच्या तिकडं हिंगोलीमध्ये येणार आहे.
दादा, साहेब येणार आहेत का स्वतः उद्धव साहेब फॉर्म
नाही, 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 विरोधी पक्ष नेता अंबादासजी दानवे हे आमचा फॉर्म भरण्यासाठी येणार आहे.
बरं, आता आपल्या मतदारासमोर काय, मतदारांना आपण कशा पद्धतीने मतदान मागणार आहात? काय मतदानाचा नेमका अजेंडा काय राहणार आहे तुमच्या?
अजेंडा काय दादा, तुम्हाला सगळ्याला माहित आहे अजेंडा काय ते. अरे या राज्यामध्ये इतका शेतकरी, या भारतामध्ये इतका शेतकरी बेजार आहे, एवढी मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे, एवढी महागाई वाढलेली आहे, अराजकता माजलेली आहे, सगळीकडं तुमचा हुकुमशाही चाललेली आहे. आता अजून काय मुद्दे पाहिजेत असतील मला सांगा ना तुम्ही.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात दादा आपली फाईट कोणासंग होणार?
कोणाही संग होऊ द्या ना, आमचं काही मत नाही ना, दुमत नाही ना. आमची आघाडी तयार आहे. आमचे सर्व शिलेदार, आमचे सर्व सहकारी, आमचे सर्व नेते मंडळी आम्ही 2024च्या या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये ताकदीनं तयार आहोत. कोणी येऊ द्या पुढं, काय आमचं म्हणणं नाही.
साहेब, नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा समाज बंधूकडून भरपूर विरोध होत आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जसं तुमचं आज हदगावमध्ये मराठा बांधवांनी सत्कार केला, तर आपल्याला मराठा बांधवाकडून काय आपल्याला सध्या जिल्ह्यामध्ये?
बा, माझ्या समाजाचे जे काही मंडळी आहे त्यांच्यासोबत मी प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होतो. आणि जरांगे पाटलांनी काल परवा जाहीर केलेलं आहे की जे सरकार खोटं बोलते, सगळ्याच समाजाबद्दलचा द्वेष मनात बाळगून त्यांना जे हवं तसं करून घेते, त्या सत्तेला सत्तेतून बाहेर काढावं लागणार आहे. आणि त्याचा त्याने खुला संकेत दिलेला आहे. आणि आज त्याचा काही विषय राहिलेला नाही आहे. आज सर्वजण माझ्यासोबत पाठीमागे उभे आहेत, कारण मी पण त्यांच्यासोबत हमेशा उभा राहिलेला आहो.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आमदार संतोष बांगर तुम्हाला नेमकं टार्गेट करतात, नेमका काय उद्देश असू शकतो?
जाऊ द्या, त्याचं नको काहीतरी. ते संतोष बांगर काही बोलत राहतात, त्याबद्दल मी काय बोलणार नाही.
काल उद्याच्या तारखेमध्ये.
मग तुम्हाला फक्त आव्हान, सगळं बघत आहात आज या देशाची हालत काय आहे. आपल्याला जे काही स्वप्न मोदी साहेबांनी जे दाखवले होते त्यातले किती उतरले खरे, अजून किती कोपराचा गुळ आपण किती दिवस बघणार आहोत ते आपल्याला माहित आहे की ते कोपराचा गुळ आपल्याला चाटता येणार नाही आहे, तो आपल्याला खायला मिळणार नाही आहे. खोटं बोलू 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 10 वर्ष काढले. आता अजून जर हे जर 5 वर्ष जर दिले तर येणाऱ्या पिढीचं खूप मोठं नुकसान होईल. त्यामुळं मी सर्व हिंगोली लोकसभेमधल्या सर्व माता भगिनींना विनंती करतोय की उघडा डोळे बघा नीट. आणि जे काही हे सर्व मंडळी, आघाडीची मंडळी जर आज एका जागी झाली आली असेल तर हे सर्व चांगल्या भावनेने, शुद्ध भावनेने उद्याचं इथं संविधान टिकून राहावं, कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये टिकून राहावी म्हणून याचं संरक्षण करण्यासाठी ही सगळी मंडळी एका जागी आलेली आहे. आणि त्याच्यासोबत आपण सगळेजण पाठीशी राहून येणाऱ्या काळामध्ये ते सर्व व्यवस्थित कसं राहील, कसं होईल यासाठी आघाडीच्या मंडळीला सर्व निवडून द्यावं एवढी आपल्याला विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.